अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Shivsena हा पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा असल्याचा धक्कादायक निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर राज्यभरात Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक संतप्त झाले असून ही तर लोकशाहीची हत्या असल्याचा संताप व्यक्त होत आहे. राज्यभरात Shivsena ठाकरे गटाचे समर्थक या विरोधात आक्रमक निषेध व्यक्त करताना दिसून येत असून आज पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभापती राहुल नार्वेकर तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या दडपशाहीचा निषेध करीत घोषणा दिल्या. यावेळी जिल्हा उपप्रमुख सुधीर अभंगराव, जयवंत माने, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख रवी मुळे, महिला आघाडी शहर प्रमुख पूर्वा पांढरे, तालुका प्रमुख संगीता पवार, युवा सेनेचे शहर प्रमुख श्रीनिवास उपळकर, युवा सेना शहर समन्वयक स्वप्नील गावडे, तालुका संघटक इंद्रजित गोरे, तालुका समन्वयक अर्जुन भोसले, विधानसभा प्रमुख रणजित कदम, शहर समन्वयक लंकेश बुराडे, विधानसभा संघटक सिद्धनाथ कोरे, विधानसभा समन्वयक उमेश काळे, मंजुळा धोडमिसे, शरीफा पठाण, उपशहर प्रमुख पोपट सावंतराव, तानाजी मोरे, विनय वनारे, अविनाश वाळके, बाबा अभंगराव, कल्याण कवडे, अमोल घोडके, प्रणित पवार, नागेश रितुंड, संजय घोडके, संजय पवार, इन्नुस मुलानी यांच्यासह Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल जो मुंबईमध्ये निकाल दिला गेला, खरं तर काल Maharashtra तल्या जनतेच्या दृष्टीनं, आमच्या शिवसैनिकाच्या दृष्टीनं खरं तर कालचा इतिहासातला काळा दिवस डिक्लेअर केला गेला. आज Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एवढं मोठं गेल्या 50 वर्षात रोपटं रोवलं, त्याचे झाडं उगवले आणि ते झाडं उगवलेल्या फांद्याने गद्दारी केली. गद्दारी करून सत्तेच्या लाचारीमुळं भाजपकडे जाऊन भाजपला सामील होऊन भाजपला सत्तेच्या लाचारीपोटी जनतेला पायदळी तुडवायचं काम, ह्या लोकशाहीला पाय तुडवायचं काम भाजप सरकारनं केलेलं आहे. खरं तर केंद्र सरकार असेल, Maharashtra सरकार असेल, कालचा जो निकाल होता तो लोकशाहीला धरून न करता त्यांच्या म्हणण्यानं निकाल दिलेला आहे. पण अजून त्यांना माहीत नाही की Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता आजपासून जनतेच्या दारात जाणार आहे आणि येणाऱ्या इलेक्शनला जनता ह्या भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या 2024ला Maharashtra चे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेच होणार आहेत आणि मिंदे सरकार, शिंदे सरकार ही सगळे नायनाट होऊन ह्यातला एकही आमदार येणार नाही. आम्ही Pandharpur शहर व तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं ह्यांचा जाहीर निषेध करतो.